प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी या हिंदी चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटाच्या माध्यमातून अल्ताफ शेख संगीत दिग्दर्शनातही यशस्वी झाले असून त्यांचे सर्वत्र कौतुक होतंय. साईराम एक क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या मोशी येथील मीरा सिनेमागृह येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी यांच्यासह चित्रपटातील कलाकार उपस्थित होते.
लोरी या चित्रपटाचं मी ॲज अ माझ्याकडे काम राजू रेवणकर म्हणून घेऊन आले होते. माझा दोन हजार अठराला वेडा बी एफ रिलीज झाला होता, त्याचं सक्सेसफुल चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर राजू रेवणकर यांनी राजू रेवणकर माझ्याकडे ते अविनाश कोटणकराला घेऊन आले. म्हणले की तुमचं गाणं वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झालेलं आहे, तर आपलं पुढचं म्युझिक करायचं. तर पुढचं म्युझिक करायचं, त्यांनी मला गाणं लिहायची संधी दिली. गाणं लिहायची संधी दिल्यानंतर माझे मित्र सुधीर कुमार हजारी जे लखनौचे, त्यांना मी फोन केला, असं असं आपल्याला काम आलं आहे, करायचं आहे. ते म्हणे अल्ताफ भाई तुम्ही असेल तर मी करणार. तर अशा पद्धतीने आम्ही चार गाणे आम्हाला गाण्यासाठी काम भेटलं, आम्ही काम केलं. ज्यावेळेला गाण्यांचं काम करत असताना सुरेश वाडकर आम्हाला बोलले की मोहम्मद रफीकच्या स्टाईलमधलं मला गाणं गायला, मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर आहे.
प्रेक्षकांनी तर या चित्रपटाचं स्वागत केलंच आहे. शिवाय यातील गाणी आणि संगीतावर प्रेक्षक खूप खुश आहेत. अल्ताफ शेख यांच्या आईनेही अल्ताफ यांच्या कामाचे भरभरून कौतुक करीत पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. अल्ताफ शेख यांच्या आईने चित्रपटाची पटकथा, गाणी, संगीत यांचं भरभरून कौतुक केलं. तसेच आपलं स्वप्न साकार केल्याचंही त्यांनी सांगितलंय.
ना आते नहीं ऐसा पिक्चर बनेंगे करके, वैसे वो सपना पूरा या आज मैं आपको यहाँ पिक्चर बनाया.
मी आणि अल्ताफ भाई लवकरच मनोज जरांगे यांच्यावर सेकंड जो आहे तो पिक्चर करण्याच्या तयारीत आहोत. आमचं अजून त्यावर काम चालू आहे.
सपना.
अल्ताफ शेख यांच्या दोन हजार अठरामध्ये रिलीज झालेल्या वेडा बी एफ या चित्रपटाने चित्रपटगृहात चांगलाच गल्ला केला होता. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कारानेही सन्मानित केलंय. या चित्रपटानंतर बेतुका हा हिंदी चित्रपट, कम ऑन विष्णू हा कन्नड चित्रपट आणि आता धारावी कट्टा हे चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज आहेत. या चित्रपटांचे प्रेक्षक नक्कीच स्वागत करतील.